नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपण यूट्यूबवरती आलो नव्हतो, पण आणि तो आज आलेलो आहे. महिला भगिनींसाठी सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची खुशखबरी आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत आपल्या सर्व महिलांना प्रत्येकी प्रत्येक महिन्यासाठी 1500 रुपये अनुदान मिळणार आहे. तर या अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला, Aadhaar card, ration card, bank passbook आणि फोटो अशा प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत. अशा प्रकारचे कागदपत्र अवेलेबल असतील तर तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून फॉर्म भरून आपण प्रत्येक महिन्याला 1500 रुपये अनुदानाचा फायदा घेऊ शकता. तर महत्त्वाचे अपडेट असे आहे की आपल्या धनगर समाजामध्ये 60 ते 70% महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तर जास्तीत जास्त आपल्या धनगर समाजातील लोकांनी ह्या ॲप्लिकेशन भरून 1500 रुपये प्रति महिना अशा योजनेचा फायदा घ्यावा अशी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, ही योजना किती महिने चालेल हे सांगता येणार नाही. जोपर्यंत योजनेचा लाभ भेटत आहे तोपर्यंत आपल्या धनगर समाजातील सर्व महिलांनी या योजनेचा फायदा घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचं फॉर्म 31 ऑगस्टच्या आतमध्ये सर्वांना भरून घ्यायचे आहेत. तर आपण सगळ्यांनी हे फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावेत आणि या योजनेचा फायदा घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय मल्हार, जय अहिल्या.